मंडळी, राज्यातील ग्रामीण राजकारणाची नाडी ओळखून देणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा आज निकाल जाहीर होतोय. सात फेब्रुवारी रोजी पार पडलेल्या या निवडणुकांकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं, कारण याच निकालातून ग्रामीण मतदारांचा कल नेमका कोणाच्या बाजूने आहे हे स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीत राज्यातल्या बारा जिल्हा परिषद आणि त्याअंतर्गत येणाऱ्या एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी मतदान पार पडलं होतं. जिल्हा परिषदांच्या सातशे एकतीस आणि पंचायत समित्यांच्या एक हजार चारशे बासष्ट जागांसाठी तब्बल सात हजार चारशे अडतीस उमेदवार रिंगणात उतरलेले होते. यासाठी दोन कोटी आठ लाखांहून अधिक पात्र मतदार होते आणि त्यापैकी अडुसष्ट पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतदारांनी आपला हक्क बजावला. ग्रामीण भागातला हा मतदानाचा टक्का लोकशाहीच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जातोय. आता या सगळ्याचा कौल आजच्या निकालातून स्पष्ट होणार आहे. कुठे सत्ताधारी बाजी मारतात की विरोधकांना संधी मिळते, कोणत्या जिल्ह्यात कोणाचा गड मजबूत राहतो आणि ग्रामीण महाराष्ट्राचा सूर नेमक्या कोणाकडे झुकतो हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान आतापर्यंत समोर आलेल्या निकालानुसार ही निवडणूक चुरशीची होताना दिसतेय. कुठे घराणेशाहीचा झेंडावर आलाय तर कुठे मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अशाच काही चुरशीच्या निकालांचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, राज्याचं लक्ष लागलेल्या जिल्हा परिषद निकालांचे अपडेट्स आता समोर येऊ लागले आहेत. यातली एक महत्वाची अपडेट म्हणजेच माळशिरस तालुक्यातून भाजपने मोठी राजकीय खळबळ उडवून दिली आहे. मोहिते पाटील आणि जानकर या दोन्ही दिग्गज राजकीय कुटुंबांना इथे एकाच वेळी धक्का बसलाय. माळशिरस तालुक्यातील दहिगाव जिल्हा परिषद गटात प्रचंड हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. भाजपकडून माजी आमदार राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते यांना मैदानात उतरवण्यात आलं होतं, तर त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे आमदार उत्तमराव जानकर यांचे सुपुत्र जीवन जानकर होते. ही लढत केवळ दोन उमेदवारांमधली नव्हती, तर दोन प्रभावशाली राजकीय घराण्यांच्या प्रतिष्ठेची लढाई बनलेली होती. अखेर या थरारात भाजपच्या संस्कृती सातपुते यांनी बाजी मारलेली आहे. जीवन जानकर यांचा पराभव झालाय आणि दहिगाव गटात भाजपने गुलाल उधळलाय. विशेष म्हणजे दहिगाव गटातील दोन्ही पंचायत समित्यांवरही भाजपने विजय मिळवत आपली पकड अधिक मजबूत केली आहे. या निकालामुळे केवळ जानकर कुटुंबालाच नाही तर माळशिरसचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनाही मोठा धक्का बसला आहे. माळशिरसमधील गुरसाळे गणातून अर्जुनसिंह मोहिते पाटील यांचा देखील पराभव झाला आहे. त्यामुळे मोहिते पाटलांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या भागात भाजपने थेट शिरकाव करत राजकीय गणितच बदलून टाकली आहेत. या निवडणुकीदरम्यान संस्कृती सातपुते या विशेष चर्चेत राहिल्या होत्या. अवघ्या चार महिन्यांच्या मुलीला घेऊन त्यांनी प्रचार केल्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेले होते. परिणामी अनेक महिलांमध्ये त्यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली, तर दुसरीकडे विरोधकांकडून मात्र सोशल मीडियातून यावर टीकाही झाली. दहेगावमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांची सभा सुरू असताना हे बाळ काही वेळ पालकमंत्र्यांच्या मांडीवर तर काही वेळ वडील राम सातपुते यांच्या मांडीत खेळताना दिसलेलं होतं.
त्यामुळे ते चर्चेचा विषय ठरलेला होता. या सगळ्या टीकेवर माजी आमदार राम सातपुते यांनी जाहीर सभेत संतप्त प्रतिक्रिया दिलेली होती. तुमची दुश्मनी माझ्याशी आहे, मग माझ्या चार महिन्यांच्या लहान बाळाला लक्ष का करता, असा थेट सवालच त्यांनी विरोधकांना केला होता. इतकंच नाही तर देव तुमचं कधीच भलं करणार नाही अशा शब्दात देखील त्यांनी आपली नाराजी व्यक्त केलेली होती. एकंदरीत पाहता माळशिरस तालुक्यातील ही निवडणूक केवळ जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीपुरती मर्यादित राहिली नाही, तर आजी माजी आमदार, खासदार आणि दोन प्रभावशाली घराण्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली लढत ठरलेली आहे. अखेर या लढतीत माजी आमदार राम सातपुते यांनी भाजपचं कमळ फुलवत निर्णायक विजय मिळवला आहे. यासोबतच ढोकीतून एक निकाल समोर येतोय, तो म्हणजे ठाकरे गटाचे उमेदवार अमर समुद्रे आणि भाजपचे उमेदवार निहाल काझी यांच्यात इथं थेट सामना होता. मतमोजणीच्या प्रत्येक फेरीत दोघांच्याही मतांची तफावत ही अत्यंत कमी होती. अखेर शेवटच्या फेरीत निकाल स्पष्ट झाला आणि अमर समुद्रे यांनी अवघ्या एका मताने विजय मिळवलाय. ठाकरे गटाचे अमर समुद्रे यांना तीन हजार एकशे सत्याऐंशी मतं मिळाली, तर भाजपचे निहाल काझी यांना तीन हजार एकशे शहाऐंशी मतं मिळाली. केवळ एका मताच्या फरकाने ठाकरे गटाने हा विजय खेचून आणला आहे. निकालानंतर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला, तर दुसरीकडे माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत दोन हजार एकशे सत्याऐंशी मतांनी विजयी झाले आहेत. परांडा तालुक्यातील जवळा गटामध्ये बंडखोरी करत धनंजय सावंत यांनी अपक्ष निवडणूक लढवलेली होती आणि त्यांना भाजपने पाठिंबा दिलेला होता. जिल्ह्याचं लक्ष लागलेल्या जवळा जिल्हा परिषद गटामध्ये माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांचे पुतणे विजयी झाले. धनंजय सावंत यांनी बंड करून भूम परांडा वाशी मतदारसंघात जागा लढवल्या आहेत. भूम परांडाचे आमदार तानाजी सावंत यांचा हा मतदारसंघ आहे. धाराशिव जिल्ह्यातील महत्वाच्या लढतींमध्ये धनंजय सावंत यांची ही लढत होती. माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांच्या विरोधात धनंजय सावंत यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील, ठाकरे गटाचे आमदार ओमराजे निंबाळकर आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार आणि माजी मंत्री तानाजी सावंत यांनी जोरदार प्रचार केलेला होता. जवळा गटातून माजी मंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत हे निवडणुकीच्या रिंगणात होते, तर भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील या तेर जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवत होत्या. यासोबतच रायगड जिल्हा परिषदेच्या रणधुमाळीचा निकाल सुद्धा हाती आला असून राजकीय समीकरण आणि वैयक्तिक प्रतिष्ठा पणाला लागलेल्या निवडणुकीत महायुतीनं मुसंडी मारलेली दिसतेय. महाड आणि अलिबाग या मतदारसंघांकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं. नडगाव बिरवाडी या प्रतिष्ठेच्या गटातून राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांनी दणदणीत विजय मिळवलेला असून अलिबागमध्ये आमदार महेंद्र दळवींच्या पत्नी मानसी दळवी यांनी देखील विजयाचा चौकार मारलाय. दरम्यान नडगावतर्फे बिरवाडी या गटातून विकास गोगावले यांचा विजय अनेक अर्थांनी महत्त्वाचा मानला जात आहे. काही दिवसांपूर्वी काही महिन्यांपूर्वी महाड नगर जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळी झालेल्या राडा प्रकरणामुळे विकास गोगावले कायदेशीर कचाट्यात सापडलेले होते. या प्रकरणात त्यांना काही काळ फरार देखील घोषित करण्यात आलेलं होतं. तसेच सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर त्यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या कडक ताशेऱ्यानंतर पोलिसांसमोर हजर व्हावं लागलं होतं. विरोधकांनी या प्रकरणाचा प्रचारात मोठा मुद्दा केलेला होता. मात्र विकास गोगावले यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवत टीकाकारांना चोख प्रत्युत्तर दिलंय. या सगळ्या निकालांच्या पार्श्वभूमीवर आता समोर आलेल्या एकूण आकडेवारीकडे जर पाहिलं तर जिल्हा परिषद निवडणुकीत भाजप हे स्पष्टपणे आघाडीवरती जाताना दिसतोय. आतापर्यंत हाती आलेल्या कलांनुसार भाजपने दोनशे सहा जागांवर आघाडी किंवा विजय मिळवत मोठा भाऊ असल्याचं पुन्हा एकदा दाखवून दिलंय. भाजपनंतर दुसऱ्या क्रमांकावर शिवसेना शिंदे गट आहे. शिंदे गटाने एकशे बावीस जागांवर मजल मारत आपली ताकद ग्रामीण भागामध्ये टिकवून ठेवली आहे. त्याच पाठोपाठ दिवंगत नेते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने एकशे सोळा जागा मिळवत तिसरा क्रमांक पटकावला आहे. आतापर्यंत जिल्हा परिषदांच्या एकूण सातशे एकतीस जागांपैकी पाचशे त्रेसष्ट जागांचा कल हा स्पष्ट झाला. या आकडेवारीनुसार भाजपची गाडी या राजकीय रेसमध्ये वेगानं पुढे जाताना दिसते. उर्वरित जागांचे निकाल समोर येत असताना या आघाडीत किती बदल होतो याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. एकूणच पाहता ग्रामीण महाराष्ट्रात भाजपचं वर्चस्व अधिक मजबूत होत असल्याचं चित्र या आतापर्यंतच्या निकालांमधून स्पष्टपणे समोर येत आहे. बाकी आता आतापर्यंत हाती आलेल्या कलांबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि सोबतच vishaych bhariच्या आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.